Viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे तर आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर तेल छान तापलं की त्यातच जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ती सुद्धा टाकूया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत. कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. त्यातच मिरची वालोर आहे ती सुद्धा धुवून टाकूया. आता व्यवस्थित अशी परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. तर छानपैकी वालोर परतून घेऊया. तर वालोर परतून झाले, त्याच्यावर आपण बारीक गॅस करून पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. आपण वाफेवरच करणार आहे भाजी. पाच मिनटं झाले, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. असं पाच पाच मिनटांनी एकदा दोनदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही कढईला भाजी. तर आपण बघूया आता छानपैकी दहा ते पंधरा मिनटात मिरची वालोर छानपैकी शिजून रेडी झाली.
पाच मिनटं अजून ठेवून घेतलं आहे. तर रेडी झाली आपली मिरची वालोर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.